बाईस सौ पचास रुपए रुपए बाईस सौ पचास ज्यादा बाईस सौ पचास तेवीस सौ रुपये.
तेवीसशे रुपये गेले बघा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज या अ, शेतकऱ्याच्या कांद्याला तेवीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला. तर या शेतकऱ्यासोबत आपण संभाषण अ, संवाद साधणार आहोत. तर काय म्हणत आहेत शेतकरी दादा, यांच्याकडून आपण माहिती घेऊयात की यांचा कोणता कांदा होता, कांदा कुठून आला होता, याविषयी माहिती घेऊयात मित्रांनो. तर आमच्या शेतकरी मित्रांना सांगा की तुमचा कांदा कोणता होता आणि तुम्ही कुठून आलात, काय आहेत, कोणत्या अर्ध्या तुमचा कांदा होता, माहिती सांगा. अ, कुठून आलात तुम्ही?
मोहोळ तालुका खंडाळी.
गाव कोणतं?
खंडाळी खंडाळी.
खंडाळे, तालुका असं का, जिल्हा अ, कितीने गेला तुमचा कांदा?
मोहोळ. Solapur. तेवीसशे रुपयानं.
हा मोठा कांदा?
हां.
अ, कोणता कांदा हा?
फुरसुंगी.
फुरसुंगी.
हां.
किती एकर लावला तुम्ही?
एक एकर होता.
एक एकर. किती गेला कांदा?
चारशे पिशवी.
एक एकर चारशे होणार. अ, बी कोणता आहे?
फुरसुंगी म्हणून.
फुरसुंगी.
हां, घरगुती फुरसुंगी.
उन्हाळा कांदा का?
हां, उन्हाळा कांदा फुरसुंगी.
घरगुती.
हां.
बियाणं कुठून घेतलं होतं?
नाही, घरचं तयार करतो आम्ही.
घरून. होय.
घरी तयार.
अ, तुमच्या खंडाळे गावामध्ये बी एक बियाणं लय प्रसिद्ध आहे, कांदा त्याचे लय भारी असतात.
हां हां मग ही ही हां.
तेच बी आहे का? हां, त्याने हे काय फरक नाही, दोन्ही सेमच आहे का?
सेम सेम सगळं.
स्टॉक करून का ठेवलात का?
हा, ते ठेवला आहे.
किती ठेवला?
चारशे पिशवी ठेवला आहे.
चार किती?
चारशे ठेवला आहे, त्यातलं काय त्या पाना पाना आणतो या.
असं गेला का?
हां.
थोडं थोडं टप्प्या टप्प्याने घेऊन येत आहे.
हां.
बरं, याच्या अगोदर आणलं होतं का बाजारात?
आणला होता की.
कितीने गेलता?
अडीच हजारानं.
कधी?
गेल्या चार दिवसाखाली.
चार दिवसाखाली अडीच हजार रुपये गेलता.
हां.
आज?
आज तेवीसशेने गेला.
म्हणजे आज कमीने गेला का?
आज दोनशे दिवस आला.
मार्केट रिवर्स आहे का आज?
हां.
होय. तुम्हाला परवडतं का हे बाजारभाव?
आता तेवीसशेनं परवडत नाही का बरं का, कारण खर्च लय आहे.
हां, खर्च जास्त आहे.
हां.
एक क्विंटलसाठी अडीच हजार रुपये खर्च आहे.
हां.
त्यामुळे शेतकऱ्याला सध्या कांदा परवडत नाही आहे.
नाही परवडत नाही.
बरोबर आहे दादा तुमचं.
हं.
मग अं, बाजारभाव वाढतील कधी, तुम्हाला काय वाटतंय?
आता काय अंदाज सांगावा आता ह्याचा?
कधी किती मिळावा तुम्हाला, कमीत कमी बाजारभाव किती मिळावा?
कमीत कमी साडेतीनच्या तरी मोहरा बाजार असावा.
मग सरकारला काय देणं घेणं नाही, सरकारबद्दल काय म्हणा, बाजारभाव सरकार वाढवण्यासाठी काय प्रयत्न करते का?
सरकारनं बाजारात काय दखल घ्यायला पाहिजे.
घेत नाही सरकार काय?
घेत नाही.
सरकारला काय देणं घेणं नाही, खाणाऱ्याशी मतलब आहे सरकारला.
हां, त्यांना काय घेणं देणं आहे त्यांना, या शेतीला अनुभव नाही ना सरकारला.
हां, अनुभव आहे पण शेतकरी मोठा होऊ द्यायचा नाही त्यांना.
हां हां
बरोबर आहे. हां दादा, अं, तुमचा कांदा उन्हाळी होता?
हां, उन्हाळे.
फुरसुंगी.
फुरसुंगी.
कांदा चांगला क्वालिटी आहे, त्यामुळे तेवीसशे रुपये बाजारभाव मिळाला, चांगला मिळाला आहे.
हां.
धन्यवाद.